नमस्कार. मुजुमदार वाटिकेच्या रसिक ज्ञानव्रती भक्तिव्रती मैत्रिणींनो, बंधू भगिनींनो आणि श्रोत्यांनो, नवरात्राच्या या पर्व दिवसांमध्ये आपण नित्य नवं मातृस्तवन करत आहोत. आज आपण असंच एक स्तोत्र बघणार आहोत जे आपण नेहमी मातृस्तवनात म्हणतो, Devyaparadh kshampan स्तोत्र. क्षमा हे मनुष्याचं भूषण आहे. अपराध झाले की मनापासून क्षमा मागितली की देवी विशाल हृदयाची जगन्माता क्षमा करते. म्हणून देवीला आपल्या अपराधांची क्षमा मागायची आहे. अर्थातच हे स्तोत्र म्हणताना आपल्या स्वरांमध्ये आर्तता आली पाहिजे, शरणागती आली पाहिजे. म्हणूया. <clears throat> सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते, नारायणि नमोस्तुते, नारायणि नमोस्तुते. न मंत्रं नो यंत्रं तदपि च न जाने स्तुतिमहो, न चाह्वानं ध्यानं तदपि च न जाने स्तुतिकथाः, न जाने मुद्रास्ते तदपि च न जाने विलपनं, परं जाने मातस्त्वदनुसरणं क्लेशहरणं. विधेरज्ञाने न द्रविणविरहेणालसतया विधेया शक्यत्वात् तव चरणयोर्याच्युतिरभूत् तदेतत् क्षन्तव्यं जननि सकलोद्धारिणि शिवे. कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवति. पृथिव्यां पुत्रास्ते जननि बहवः सन्ति सरलाः, परं तेषां मध्ये विरलतरलोऽहं तव सुतः. मदीयोऽयं त्यागः समुचितमिदं नो तव शिवे. कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवति. जगन्मातर्मातस्तव चरणसेवा न रचिता, न वा दत्तं देवि द्रविणमपि भूयस्तव मया. तथापि त्वं स्नेहं मयि निरुपमं यत्प्रकुरुषे, कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवति. परित्यक्ता देवान् विविधविधिसेवाकुलतया मया पञ्चाशीतेरधिकमपनीते तु वयसि. इदानीं चेन्मातस्तव यदि कृपा नापि भविता, निरालम्बो लम्बोदरजननि कं यामि शरणं. श्वपाको जल्पाको भवति मधुपाकोपमगिरा, निरातङ्को रङ्को विहरति चिरं कोटिकनकैः। तवापर्णे कर्णे विशति मनुवर्णे फलमिदं जनः को जानीते जननि जपनीयं जपविधौ। चिताभस्मालेपो गरलमशनं दिक्पटधरो जटाधारी कण्ठे भुजगपतिहारी पशुपतिः। कपाली भूतेशो भजति जगदीशैकपदवीं भवानी त्वत्पाणिग्रहणपरिपाटी फलमिदं। न मोक्षस्याकाङ्क्षा भवविभववाञ्छापि च न मे न विज्ञानापेक्षा शशिमुखि सुखेच्छापि न पुनः। अतस्त्वां संयाचे जननि जननं यातु मम वै। मृडानी रुद्राणी शिव शिव भवानीति जपतः। नाराधितासि विधिना विविधोपचारैः किं वृक्षचिन्तनपरैर्न कृतं वचोभिः। श्यामे त्वमेव यदि किञ्चन मय्यनाथे धत्से कृपामुचितमम्ब परं तवैव। आपत्सुमग्नस्मरणं त्वदीयं करोमि दुर्गे करुणार्णवेशी। नैतत् शठत्वं मम भावयेथाः क्षुधा तृषार्तां जननीं स्मरन्ति। जगदम्ब विचित्रमत्र किं परिपूर्णा करुणास्ति चेन्मयि। अपराधपरम्परावृतं न हि माता समुपेक्षते सुतं। मत्समपातकी नास्ति पापघ्नी त्वत्समानहि। एवं ज्ञात्वा महादेवी यथा योग्यं तथा कुरु। इति श्रीशङ्कराचार्यविरचितं Devyaparadh kshampan स्तोत्रं सम्पूर्णं। श्रीमहापार्वतीदेव्यै अर्पणमस्तु। श्रीमहालक्ष्मीदेव्यै अर्पणमस्तु। श्रीमहासरस्वतीदेव्यै अर्पणमस्तु। कालिका देव्यै अर्पणमस्तु। कुलस्वामिनी तुळजाभवानी देव्यै अर्पणमस्तु। तत्सत् ब्रह्मार्पणमस्तु। इत्यलम्।